नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. बऱ्याच दिवसातून ब्लॉग बनवतोय कारण आणि आपले ब्लॉग जे आहे ते मेन चॅनल येत नाही, कारण थोडासा प्रॉब्लेम झालाय. 2-3 दिवसात सॉल्व्ह होईल. त्याच्यामुळे मी या चॅनलला ब्लॉग टाकतोय फक्त तुमच्यासाठी. तर 2-3 दिवसामध्ये मेन चॅनलला ब्लॉग येतील. तर आपण त्या घरी होतो तेव्हा एकदा कॉक्रोच झाले होते, त्यावेळेस आपण पेस्टिंग केली होती दोनदा. आता इथं पण तीच गोष्ट व्हायला लागली, म्हणजे नॉर्मल नॉर्मल कुठंतरी एखादा कॉक्रोच दिसायला लागलाय. त्याच्यामुळं वाढण्या अगोदर म्हटलं की आपण सगळी साफसफाई करून पेस्टिंग करावी. तर पेस्टिंग करणार जास्त कोण लांबचं नाही, आपला अर्जुनच आहे, कारण अर्जुन तोच कामं करतो पेस्टिंगचे वगैरे. तर अर्जुनला बोलवलं आणि सगळ्या घरामध्ये आता आपल्याला पेस्टिंग करायची, त्याच्यासाठी सगळं सामान बाहेर काढलंय आपण इथं. जास्त काय झुरळ वगैरे जास्त झालेलं नाही, तर कुठं तरी एखादा कोची दिसतंय. पण त्या घरी होतो त्यावेळेस एवढी झुरळ होती बाबा, खूप झुरळ होती म्हणलं. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, ही झुरळ वगैरे कशासाठी होतात, कशामुळे होतात, कारण आपण रात्री जेवणाची भांडी शिळी तशीच ठेवतो, न घासता तशीच किचन वाट्यावरती ठेवतो, किंवा किचनमध्ये असं उघडं काय पण खायचं पदार्थ असेल ना, तर कॉक्रोच हे नेहमी होतातच. ही बायांना जास्त माहीत असेल गाड्यांपेक्षा, पण मला अनुभवावरून मी सांगतोय. तर मला ह्या पूजाला एकच सांगणं आहे की रात्री झोपताना जेवणाची भांडी खरकटी सगळी घासून स्वच्छ किचन वाटा करत जा. हे व्हिडिओसाठी म्हणत नाही मी, सिरियससाठी म्हणतोय तुला पूजा, कळलं का? रोज संध्याकाळी जेवणाची भांडी गेली रोसून. छोटी काय गोष्ट बोलायला गेली लागलीच रोसायला लगेच. तुला पूजा मी खिशासाठी नाही म्हणत मी तुला, खरंच सांगतोय.
अहो, मी कुठं काय म्हणली का तुम्हाला?
नाही, तू येतं तोंडावर लगेच मला कळतं एक्सप्रेशन. रोज संध्याकाळी जेवलं भांडी घासायची, किचन वाटा सगळा स्वच्छ करायचा आणि मगच झोपायचं. कुठंच उघडं काय अन्न बिन्न दिसलं नाही पाहिजे. हे काय, हे काय अंड? हा काय या अंड्यात तेल टाकले का?
आपण ठेवलं. चहा पावडर.
चहा पावडर त्या ह्याच्यात कशाला टाकल्या?
या अंड्याला कसा कलर
कलर येतो ते बघायला वय. हायच खारकाट खारकाट काहीच ठेवत जाऊ नको तू. कचरा बिचरा ही ती सगळ्या गोष्टी जरा स्वच्छता वगैरे बाळग जा आणि पुसून घे जरा हे. हो की तर ही ही काय, ही काय, ह्याला काय म्हणतात हे पाणी प्यायचं फिल्टर, त्या फिल्टर पुसून घे.
फिल्टर.
ही फ्रीज, ही फ्रीज ब्रिज, या फ्रीजवर कशी धुळे होय, ह्या फ्रीजवर कशी धुळे योग. हा तर नुसतंच बसायचं आणि मोबाईल घेऊन झोपायचं, मालिका बघा. जरा फ्रीज स्वच्छ करत जा, जरा आतल्या गोष्टी स्वच्छ करत जा. त्या अर्जुनला कवर ताप द्यायचा. अर्जुन नाही ना ताप तुला काय? ही काय ही टूब असते का ह्यामध्ये टाकायची असते का? टुक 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 कॉक्रोच होय निघतात का? निघली दोन तीन निघली बघ, मी दोन तीन.
ओ, तिथला हंडा काढा कोपऱ्यातला.
कुठला काय काय त्या हंड्यात?
कुरवडे काढा की.
काय करायचं गाड्यात तू ना. ही गॅस तुझा पलीकडे घे रे एक मिनिट, ही ही एक मिनिट हंडा काढू दे. ये बो.
काय धूळ चढली पराय जाऊ. कसं ग पूजा, कसं तुला काय आता हाणाव माराव का भांडाव? हा.
अहो, ती घासलेलं परत बसलं तेलाचं.
हा? जरा थोडं आतमध्ये लक्ष द्यायचं.
वरती होता ते हांडा.
आतमध्ये लक्ष द्यायचं. मोकळ्या वेळात काय करत असेल? घर जरा चांगलं ठेवायचं. जेव्हा बघल तेव्हा काय उगं लोकांनी नावं ठेवायचे ना, आपण उगं गप बसायचं. त्यापेक्षा आपणच नीटनेटके करायचं ना. हं? का चुकतंय माझं काय? काय का चुकतंय? हिला सांगतोय मी सगळ्या गोष्टी चुकतंय. हा, दोन जणाट लावून सांगितलं, पुन्हा रोसायचं आणि भांडत बसायचं. होय अर्जुन, ती काय असतं कसं म्हणजे कॉक्रोचला खाणं खाद्य असतं का ते?
हं? कोणतं?
ही.
ही नाही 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 नाही.
मग?
ही औषध आहे, केमिकल आहे शस्त्रामुळे.
आणि परत ते टुबाचं काय करायचं?
हा, टूप त्यांना खाईल खाते तर मग ती मारतात.
टूब खातात.
मग टूप
आणि मग ही केमिकल कशाला?
ती राहिलेली जी खात नाहीत ती.
त्यांचे पिलं बिलं सगळं हे ना?
हो, सगळं.
अच्छा, म्हणजे त्यांच्यासाठी जे खात्यात त्यांना वेगळं, म्हणजे व्हेज वेगळी, नॉन व्हेज वाली वेगळी अशी.
हम्म.
मग बारके बारके म्हणजे झुरळाबरोबर सगळं मरून जातं ना रे?
हो, सगळं.
जे काय छोटे मोठे किडे मुंगे ह्या त्या गोष्टी असतील ते.
हम्म.
हं?
हम्म.
त्या घरी तू नव्हता बाबा, तर त्या घरी एवढी कॉक्रोच आहे ना, नुसतं असं कपाट काढलं का नाही, असा चिलट बसल्याने कॉक्रोच, एवढी कॉक्रोच झालते.
आणि तर 3 महिन्याला करून घ्यायला लागते.
हा, 3 महिना तिथं केलं, 3 वेळा तर केलं होतं तिथं. आता इथं केल्यावर किती दिवसांनी करायचं परत?
अयो, चेपला का पाय? चेपला का? काढ.
कसं काय पडलं?
बरं नाही, त्याच्यावर बसलेली. अहो, पायावर पडलं, तिला उभा केलंय त्यांनी.
काय गाड्या अवघड आहे गाड्या. मला तर एवढं चिडचिड होती ना घरामध्ये. हा, पोरीकडे ध्यान देत जा की जरा, बहिणीकडे तुझ्या. होय रे, मोबाईल घेऊन बसला, ठेव मोबाईल. हा, मी गेलो की परत घेऊन बसला. बंद करते. कोणाचा रे मोबाईल तो? कोणाचा आहे? चाललं कर. आख्या घरात का फक्त किचनलाच?
किचनला.
फक्त किचनला असतं?
नाही, करत असतं, पण ते त्याचे चार्जेस लागतात, त्यामुळे तर आपण किचन एवढं झालं ना आपलं.
आख्या नाही का? आज चार्जेसचं नको काय टेन्शन घेऊ.
हम्म. नाही, पण आपलं एवढं झालं नाही ना.
म्हणजे व्हायची वाट बघायची का?
नाही.
किती जातात अख्ख्या घराला? जाऊ दे चार्जेस काय जातात 100, 500, 1000, 2000 एक्स्ट्रा. पण आता आलाय तर एकदाच करून घे बरं सगळ्या घरातच.
करू.
आणलंय का टोबा बिबा?
सगळं आहे.
ओके.
मटेरियल सगळं सोबत.
मटेरियल सगळं. अर्जुनची मोठी मोठी कामं असतात मित्रांनो, चांगला लांब लांब जातो, कर्नाटकपर्यंत कामं करण्यासाठी जातो. आणि कोणाला जर पेस्टिंग बिस्टिंग करायची असेल आसपास तर अर्जुनला नक्कीच संपर्क करा. अर्जुन, मोबाईल नंबर सांग तुझा, चल.
7821881563.
7821
881563.
881563. तर नक्कीच अर्जुनला कॉल करा, पेस्टिंगसाठीच करा. <laughs> हो हो अय पूजा, हो हो इथं हो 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 काय इथं आहे की हो चपातीचा तुकडा काढा काढा ही मागणं माग.
आता नाही थोड्या वेळ करा.
फ्रीज बंद करा.
मागची जरा स्वच्छता करा. योग ह्याच्यावर तर पार किलो भरून दूर चालली. कसं गाड्या अवघड आहे गाड्या. रस्त्यावर राहतोय का घरात राहतोय असं वाटायला लागलंय. आता काय झालंय, फ्रीज कशाला वरती मागणं कर की तिथं हातबीत घालून थोडस.
फ्रीज मला येतो का वाढायला?
परत बोलल्यावर तुम्हाला राग येतो.
बाहेर ते इकडे.
हा, घरातली साफसफाई बायाने करायची, माणसाने करायची. काय गाड्या, आपल्याच दातानं आपलंच खोट. असल्या गोष्टी चालतात हा. कोणाला काय बोलता. इथं आणून ठेवलंय. पिहो कच्चच खाते का कणीस? नाही पोटात दुखायचं. ते आई कधी यायची बापा? हा काय झालं? सुटे गाण्याच्या शूटिंगला जायचं, तू घाल ना साडे बिडे चांगला, आवर ना, मेकअप बेकअप कर ना. ए तू आंघोळ केली का? जा बघत तेव्हा कसा पारोस असतो रे, जा ना आंघोळ बिंघोळ करला का? हा हा मित्रांनो, आपला नवीन व्हिडिओ आलाय पांडू सापवाला, तर नक्कीच बघा, फक्त तुमच्यासाठी यूट्यूब चॅनलला.
लास्टला लय मजा आहे.